नवी मुंबई महानगरपालिकेकडून अनधिकृत बांधकामे आणि बेकायदेशीर फेरीवाल्यांवर अपेक्षित कारवाई होत नाही, ज्याला महानगरपालिकेचा विधी विभाग आणि अतिक्रमण विभाग पूर्णतः जबाबदार असल्याचा आरोप advocate प्रथमेश जावळे यांनी महानगरपालिकेवर केला आहे.
आयुक्तांना मी पत्र दिले, वारंवार अनधिकृत बांधकाम व वारंवार अनधिकृत फेरीवाले येतात कसे? जर एखाद्या विधी अधिकाऱ्यांनी जर त्यांच्या वॉर्ड ऑफिसरला व्यवस्थितरित्या सूचना दिल्या असतील, फौजदारी गुन्हे दाखल करा व ते जुजबी कारवाई होत असेल, एखाद्या फेरीवाल्यावर फक्त दंडात्मक कारवाई होत असेल किंवा एखाद्या फेरीवाल्यावर फक्त पावती फाडून ते परत पुन्हा येत असतील तर त्याच्यावर फौजदारी गुन्हे का दाखल होत नाहीत? शासकीय जागेवर अतिक्रमण केलं म्हणून सगळ्या गोष्टींची पूर्तता कायद्यात जे लिहिलेलं आहे, सुप्रीम कोर्टचे व हायकोर्टचे जजमेंट असताना देखील हे गुन्हे दाखल का होत नाहीये, याबद्दल कुठेतरी संशयाची पाल करदात्यांच्या मनात येते. जर करदाते समजा एखादे करदाते व्यवस्थित कर भरून सगळ्या गोष्टी करतात तर अनधिकृत फेरीवाले असतील, अनधिकृत बांधकामवाले असतील, ह्या सगळ्या गोष्टींना प्रोत्साहन छुप्या रीतीने कोण दे देते याचा याच्यासाठी मी आयुक्तांना निवेदन दिले. विधी अधिकाऱ्यांनी देखील जर एखाद्या वॉर्ड ऑफिसरला, सगळ्या वॉर्ड ऑफिस संबंधित वॉर्ड ऑफिसरला फौजदारी कारवाई करण्याचे आदेश दिले असतील तर त्या संदर्भात त्या संदर्भात किती फौजदारी कारवाई दाखल झाली, किती प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन झाल्या आणि जर सतत सतत ह्या गोष्टी होत असतील तर कायदा आपला कुठे कमी पडतो का याचा देखील शोध घेण्याची आवश्यकता या पालिकेतल्या विधी अधिकाऱ्यांनी याचा देखील शोध घ्यावा पालिकेतील विधी अधिकाऱ्यांनी व संबंधित कठोर कठोर कारवाई का होत नाही याचा करदाते करदाते व आमच्यासारखे सामान्य नागरिक व एक जबाबदार सामान्य नागरिक म्हणून आम्ही विचारत आहोत.
व्हिडिओ जर्नलिस्ट अथर्व सोबत सुदीप घोलप यांचा रिपोर्ट, PALIKA PRASHASAN, Navi Mumbai.